नारायणगाव पोलीस ठाण्याच्या वतीने एकशे एकतीस बेवारस वाहनांचा गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ही वाहने पोलीस ठाण्यात पडून आहेत. या वाहनांचे registration number, chassis number, engine number यांच्या माहितीसह वर्तमानपत्रातून तसेच यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून यापूर्वी जाहीर आवाहन करून देखील या बेवारस वाहनांचा ताबा घेण्यासाठी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे आजपर्यंत कोणीही आलेले नाही. त्यामुळे या बेवारस वाहनांचा स्क्रॅपमध्ये अर्थात भंगारात लिलाव करण्यात येणार आहे. ही वाहने सामान्यपणे चोरी गेलेली, सापडली अगर अपघातग्रस्त होऊन पोलीस स्टेशनला जमा झालेली असू शकतात. या लिलाव प्रक्रियेमध्ये ज्या भंगार विक्रेते दुकानदारांना सहभागी व्हायचे आहे त्यांनी शॉप ॲक्ट लायसन्स आणि आधार कार्ड या कागदपत्रांसह नारायणगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस उपनिरीक्षक जगदेव इराण्णा पाटील यांना संपर्क करावा असे आवाहन करण्यात असल्याचे ए पी I Mahadev Shelar यांनी सांगितले आहे.